नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने होणाऱ्या या काव्य सादरीकरणामध्ये आजची कविता मला पाठवलेली आहे इस्लामपूरचे पत्रकार संजय थोरात यांनी आणि ही कविता आहे कवी वसंत पाटील यांची, मुक्काम पोस्ट पणुब्रे वारुण, तालुका शिराळा, सांगली. कवितेचं शीर्षक आहे वारी. कवी वसंत पाटील. ते म्हणतात, नांदतो विठ्ठल माझी या गावात, नांदतो विठ्ठल माझी या गावात, जसे शेतकरी कष्टतात. मुक्ताई जनाई नेमाने रानात, मुक्ताई जनाई नेमाने रानात, वारी जाई जशी पंढरीशी. शिवार अवघा मळा सावत्याचा, शिवार अवघा मळा सावत्याचा, पानोपानी नाद मृदुंगाचा. तुकयाची गाथा ज्ञानेशाची ओवी, तुकयाची गाथा ज्ञानेशाची ओवी, दांडातून गाणी विठ्ठलाची, दांडातून गाणी विठ्ठलाची. कवितेचं शीर्षक होतं वारी. कवी वसंत पाटील, पणुब्रे वारुण, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांची. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.